हॅलो.
हां बोला दादा.
राम राम सर.
राम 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 राम, बोला.
हा, सध्या आता ढगाळ वातावरण आहे, रिमझिम स्वरूपाचा पाऊस येतोय, त्यामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे की खंड पडणार आहे का, त्याचबरोबर सूर्यदर्शन कधी होणार आहे याची सविस्तर माहिती शेतकरी बांधवांना सांगा थोडी.
हं, हं, हं. चालतंय. आता राज्यामध्ये बघायला गेलं तर एक झडीचं वातावरण पाहायला मिळालंय, पण मागच्या 24 तासापासून शेतकऱ्यांना आता बऱ्याच ठिकाणी असं ढगांची मोठ्या मोठ्या फळ्या निघताना देखील शेतकरी पाहत आहेत. ठीक आहे.
हां.
जसं की आपण आपल्या लाईव्हमध्ये ह्या गोष्टीची पूर्वकल्पना अगोदरच 2 दिवसापूर्वी दिली होती. तर शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की आता आभाळामध्ये एक चेंजिंग झालेली आहे, वातावरणामध्ये एक मोठा बदल होताना दिसतोय. मागीलच्या काळामध्ये आभाळाच्या वरती एक लेअर यायची, म्हणजे ढगांच्या वरती एक लेअर असेल त्याला आपण आभाळ म्हणतो, त्याच्या खालून एक लेअर जाते त्याला आपण ढगं म्हणतोय.
हां.
ठीक आहे.
हां.
तर मागच्या काही 2 दिवसापूर्वी ढगांची गर्दी दिसत नव्हती, पण आता ढगांच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या निघत आहेत. या मोठ्या फळ्यांचे संकेत असे असतात की आता लेअरचं प्रमाण कमी होतं. लेअर म्हणजे झडीचं वातावरण आणि ढगं म्हणजे भाग बदलत पावसाचं वातावरण.
हां.
तर आजूबाजूला मोठ्याच्या मोठ्या फळ्या उतरताना आणि धारा उतरताना दिसतात, काही काही गावांना बऱ्यापैकी सटकारे पण होत आहेत. तर थोड्याफार प्रमाणात का होईना त्या सटकाऱ्यामागं पाण्याच्या थेंबाची जाडी कुठेतरी वाढताना मिळते. पण आता सूर्यदर्शनाची गोष्ट तुम्ही केली, बरेच शेतकरी सूर्यदर्शनासाठी आसुसले सुद्धा आहेत, कारण की झडीच्या वातावरणाला कंटाळीत. एक तर पाहिजे मुसळधार, नाही तर हे बंदच व्हायला पाहिजे. ती सुद्धा इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. राज्यामध्ये दिनांक 26 जुलैला म्हणजे त्या 24 तासाच्या नंतर लगेच सूर्यदर्शन सुरू होईल, पण ते सूर्यदर्शन काही जिल्ह्यांना असणार आहे, त्याची माहिती देखील तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून देतोय. तर मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामधल्या काही जिल्ह्यांना सूर्यदर्शनाचा चटका दुपारपर्यंत 2 वाजेपर्यंत किंवा 3:30 वाजेपर्यंत राहील, पण त्या काळातही ढगांच्या फळ्या निघतातील मोठे मोठे सटकारे या भागामध्ये असणार आहे, सगळे गाव तर घेणार नाहीये. तर आता 26 तारखेला काय घडणार आहे? दिनांक 26 तारखेला सकाळच्या 10 वाजल्याच्या नंतर वर्धा, बुलढाणा, शेगाव पट्टा, मैकर चिखली, खामगाव भाग, जळगाव, जे काही जळगावचे सर्व तालुके असतील, नंदुरबार, धुळे या भागामध्ये उन्हाची तीव्रता थोडी जास्त वाढणार आहे.
हां.
ती तारीख 26 जुलै असणार आहे. तर त्यानंतर संभाजीनगरचा विचार केला आणि अहमदनगरचा विचार केला तर संभाजीनगर आणि अहमदनगरचं सेम कंडिशन आहे.
हां.
तर या भागामध्ये सूर्यदर्शन होईल, पण ते मोजक्याच 2 तासासाठी किंवा 1.5 तासासाठी असेल, किंवा ते सुद्धा होऊन नंतर पुन्हा आभाळ येऊन पुन्हा ते सूर्यदर्शनमध्ये रूपांतर होईल. <coughs> त्यानंतर बीडचा विचार केला, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोलीचा जर विचार केला, त्याचबरोबर वाशिमचा विचार केला तर सेम कंडिशनमध्ये आहे.
अच्छा अच्छा. हं.
पण लातूरचं आणि बीडचं, हिंगोलीचं हे वातावरण थोडंसं ढगाळमध्ये आणि दुपारनंतर या भागामध्ये 26 जुलैला सुद्धा सटकारे वगैरे वाढणार आहेत.
हां.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी असणार आहे, जो पश्चिम महाराष्ट्र आहे त्यामध्ये काही दक्षिण महाराष्ट्रातले काही जिल्हे असे येत आहेत, म्हणजे सांगली, सोलापूर, काही कोकण किनारपट्टी असेल तर कोल्हापूरला सूर्यदर्शन म्हणावं असं नाही किंवा नाही म्हणलं तरी चालतंय.
हां.
यांना सूर्यदर्शन होण्याची शक्यता पुढील 5 ते 7 दिवस नाही आहे. यांना ऑगस्ट महिन्याच्या 1-2 तारखेला सूर्यदर्शन पाहायला मिळेल, तोपर्यंत नाही आहे, कारण की MJO अजूनही तिसऱ्या फेजमध्ये गेला नाही. आणि आता हे जे वातावरण पाहता तुम्ही कंटिन्यू मागच्या 15 ते 20 दिवसापासून हे MJOचा प्रभाव आहे.
हां.
कुठल्याही प्रकारचं लो प्रेशर किंवा कुठल्या प्रकारचं चक्रीवादळ हे महाराष्ट्राला अजूनही धडकलेलं नाही आहे. लो प्रेशर आहे पण एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही, जे आपण लो प्रेशरची भाषा बरेच जण वापरतायत, बरोबर. हे MJOचा प्रभाव आहे. MJO प्रत्येक पृथ्वीला प्रत्येक मान्सूनच्या काळामध्ये एक चक्कर टाकत असतो आणि त्याचं जे अपिंग कंडिशन असते त्यामुळे हे बाष्प ॲटोमॅटिक तयार होतं आणि याच्यामध्ये ऊन पडत नाही आणि पाऊसही व्यवस्थित येत नाही. तर ही कंडिशन MGOची आहे आणि त्याचबरोबर हा झडीचं वातावरण त्यांनी क्रिएट केलेलं आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नाशिक, पुणे, जे काही ठाणे, मुंबई, पालघर वगैरे जो काही परिसर असेल मालेगावपर्यंतचा, आणि त्यानंतर इकडे बघायला गेलं तर सातारा, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये कोकण किनारपट्टीला अजिबात सूर्यदर्शन पुढील आठवडाभर नाही आहे, कारण की इकडे झडीचं वातावरण कंटिन्यू आहे.
हां.
अजूनही लो प्रेशर आणि MGOचा प्रभाव तिथल्या भागामध्ये जाणवणार आहे. पण 26 जुलैला बऱ्यापैकी सूर्यदर्शन हे विदर्भामध्ये असेल आणि मराठवाड्यामध्ये राहणार आहे.
अच्छा.
पण याच्यामध्येही काही कंडिशन आहेत. आता सूर्यदर्शन मी सांगितलं, शेतकरी लगेच फवारणीचा निर्णय घेतील, पण निर्णय घ्या, माझं म्हणणं नाही, पण निर्णय अशा प्रकारे घ्या की तुमचं जे औषध तुम्ही टांकी 500 लिटर किंवा काही 1000 लिटर यूज करतायत त्यामध्ये ते औषध तुम्हाला 3 वाजेपर्यंत किंवा 2:30 वाजेपर्यंत ते संपलं पाहिजे.
हां. अच्छा.
अंदाजानुसार तुम्ही शेतीचं नियोजन तुमचं सोयीस्कर जाईल, पण त्या अंदाजामुळे तुमचा फायदा होईल. यासाठी ही गोष्टी सांगतोय की औषधाचं नियोजन करता वेळेस ते 3 वाजेपर्यंत संपलंच पाहिजे, कारण की 3च्या नंतर पुन्हा मोठ्या मोठ्या फळ्या येणार आहेत आणि सटकारी सुद्धा येणार आहेत. त्या पद्धतीनं औषधाचं नियोजन दुपारनंतर तशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि दुसरी पाचवी सहावी महत्त्वाची गोष्ट अशी असणार आहे की राज्यामध्ये आपण खंडाच्या गोष्टीबद्दल उद्या 25 तारखेला बघतोय, आपण सांगणार आहे ती माहिती.
हां.
तुमच्याही सावंत सर आपण चॅनलला ती अपडेट देणार आहोत. पण गेल्या वर्षी खंड हा 95 ते 97% होता, यामध्ये खंडाची टक्केवारी ही 45% घसरली. काही जिल्ह्यांना खंडाची तीव्रता म्हणजे नाशिक वगैरे भागामध्ये जास्त प्रमाणात आहे, त्याचाही आपल्या चॅनलला तोडकर हवामान अंदाज जे चॅनल आहे त्या चॅनलवरती तो असणार आहे.
हां.
त्यामुळे सावंत सर तुमच्या चॅनलला त्या आपल्या 25 तारखेनंतर 26 जुलैला तुम्हाला ती रेकॉर्डिंगच्या माध्यमातून ती देणार आहे.
हां.
त्यामुळे शेतकऱ्यांनी तुमच्याही चॅनलला आवर्जून भेट द्यायची.
ते आपलं नाशिकमध्ये चांदवड जिल्ह्यामध्ये आपल्या चांदवड गावामध्ये पाऊसच नाही, तर त्या नाशिक साईडला कधी पाऊस राहील समजा?
बघायला गेलं ना सर तर कंडिशन खूप वेगळ्या पद्धतीची आहे. आता महाराष्ट्रामधल्या सर्व तालुक्यांची कंडिशन चांगली आहे. बघायला गेलं तर फक्त नाशिक आहे, नगर परिसर आहे, पंढरपूर वगैरे भाग आहेत, मोहोळ परिसर आहे.
हं.
इकडे धुळ्याचा पण दक्षिणेकडील भाग आणि मालेगावचा उत्तरेकडील भाग या दुईच्या मधल्या भागामध्ये काही गावांना पाऊस अजूनही नाही आहे, बरोबर.
अच्छा.
तर बुरबुर मागच्या 2 दिवसापासून बरी आहे, पण विदर्भातही शेतकऱ्यांच्या काही ठिकाणी 90 ते 80% भागामध्ये विहिरीला पाण्याची चाल वाढली, पण काही ठिकाणी अजूनही पिण्यासारखं पाणी नाही आलेले. तर अशा बऱ्याचशा ठिकाणी अशा समस्या आहेत, पण याचं निवारण 6 ऑगस्टला बऱ्यापैकी होणार आहे.
हो, हो.
आणि त्यानंतर उर्वरित भागांचा जो कंडिशन्समध्ये सुधारणा ही दिनांक 5 सप्टेंबरच्या आसपास पूर्ण होतील. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये खंडही 50%च्या आसपास कमी आहे आणि त्याचबरोबर खंडाची तीव्रताही खूप कमी आहे. मी पावसाच्या पण तारखा खंडामध्ये देणार आहेत, त्याचा सुद्धा आपण देणार आहे. आणि अजूनही काही शेतकऱ्यांच्या कमेंट असतील तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजे उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगू शकता, त्यांची नावंसुद्धा घेत चला की कुठल्या भागामध्ये.
हो.
आणि शेतकऱ्यांना एक आवर्जून सांगा की तुमचं समजा उदाहरणार्थ चांदवड तालुका असेल तर चांदवड हे नाव उच्चारत चालू नका, चांदवड तालुक्यामध्ये कोणत्या दिशेला किती गावं सोडलेत पावसाने त्याची माहिती दे चला, म्हणजे आम्हाला मॉडेलवरती तिकडल्या भागाचा रिसर्च करून अभ्यास करून त्या भागाचा ॲक्च्युअल तारीख आम्हाला सांगता येते. उदाहरणार्थ तुम्ही आता जालन्याचे आहात, बरोबर?
हां.
तुम्ही जालन्यामध्ये म्हणले सर जालन्यामध्ये पाऊस नाही, मग तुमच्या गावात नाही मग त्या अख्ख्या जालन्याला होत नाही असा त्याचा अंदाज होत नाही आहे. तर जालन्यामधल्या कुठल्या भागामध्ये नाही, अंबडमध्ये नाही की अंबडच्या काही गावांना नाही असं सांगत चला म्हणा.
बरोबर. बरोबर.
ठीक आहे.
उत्तर भागामध्ये आपल्या चांगला पाऊस आहे ना.
तर काही ठिकाणी नाही. आता काही शेतकरी काय म्हणतात की आमच्या उदाहरणार्थ आता आमच्या गावातला शेतकरी एकही माहीत नाही की आम्हाला यंदा पाऊस नाही, रानाचे पडले आमच्याकडे.
हा.
पण आमच्याच बाजूचे काही गावं आहेत त्यांना ते म्हणतात साहेब आम्हाला पिण्याचं पाणी नाही. पण मग दोन्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये आता इथे मी कसं माझी भौगोलिक परिस्थिती मी पाहू शकतो की इथे आता पाऊस आहे म्हणून, पण पलीकडे गावांना आता चांदवडला मी कधी गेलेलोच नाही, तर चांदवडच्या शेतकऱ्यांनी काय सांगायचं की ते आमच्या 10-12 गावं किंवा पूर्ण जरी चांदवड तालुका पावसाच्या रडारवरती नसला तर त्यांनी सांगायचं का असं होतं आहे आमच्याकडे.
हो.
चालेल.
व्हॉट्सअपवर मेसेज फिरतात की ऑगस्टमध्ये खंड पडण्याची शक्यता पावसामध्ये, त्याच्याबद्दल काय सांग?
खरं पाहायला गेलं सावंत सर, गेल्या वर्षीपासूनच आपण खंड सांगायला सुरुवात केली. याच्या अगोदर खंड काय असतं एकाही हवामान अभ्यासकाला माहीत नसतो. याच्या अगोदर सुद्धा शेतकऱ्यांनी ते व्हिडिओ सर्च करून बघायचे. आपण काय केलं आहे, दिनांक 7 ऑगस्ट जुलैपासून खंडाची माहिती द्यायला सुरुवात केली आहे ह्या वर्षीची. त्यानुसार त्यांनी ते व्हिडिओसुद्धा पाहिले. आपला लाईव्ह पेड आहे प्राईम मेंबरशिप, ते पैसे भरून शेतकरी त्याचे व्ह्यू पाहतात जे आहेत प्रगतशील शेतकरी.
हो.
त्याच्यामध्ये खंडाची माहिती दिली, त्यांनी यांनीही पैसे भरले आणि त्याच्या माध्यमातून ते खंडाचा रिपोर्ट द्यायला सुरुवात केली. तुम्ही पहिलेही तुम्हाला सांगितले की 11 तारखेपासून खंड सुरू होणार, त्यांनी 12 तारीख सांगितली, बरोबर आहे का?
हो.
1-2 तारखा त्यांनी वाढवून सांगितलं, एक तर 11 होईल तर 12 होईल. पण खंड आहे, पण यंदा लानिनाचं वर्चस्व असल्यामुळे एकाही शेतकऱ्याने घाबरायचं नाही. दुसरा गोष्ट म्हणजे याच्या बाबतीत का घाबरायचं नाही, कारण की आपण कृत्रिम पावसाच्या बाबतीत परफेक्ट आहोत. कृत्रिम पाऊस पाडण्याचे सुद्धा आपण पैसे घेत नाही. तुमच्याच माध्यमातून व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून पोषक वातावरण पण कृत्रिम पाऊस तयार पाडतो आहे. तर आणि जिथे पाडला आहे त्या शेतकऱ्यांचे कॉन्टॅक्ट देखील आपण या शेतकऱ्यांना पाठवू शकतो, असं काही नाही. बरंजा साबळेचं जर कोणी असेल तुमच्या चॅनलला सबस्क्रायबर, त्यांनाही विचारू शकता, ते देखील व्हिडिओ पाहत असतील तर ते कमेंटही करतील. आणि इतरही शेतकऱ्यांना तिथल्या आजूबाजूला विचारा की तुमच्या गावांना ह्या गावाच्या प्रयोगामुळे किती फायदा झाला आहे. अक्षरशः बरंजा साबळेमध्ये बऱ्याच ठिकाणी कट्टेसुद्धा भरलेत. त्या गावांना 22 दिवसापासून बिलकुल पाऊस नव्हता. त्यांना मी 7, 8, 9 तारखेपर्यंत पाऊस सांगितला. 9 तारखेला 8 तारखेला नाही पाऊस झाला तर आपण 9 तारखेला तुमच्या भागामध्ये कृत्रिम पावसाचा प्रयोग करू आणि हे सक्षम करून दाखवू. तर अक्षरशः यशस्वी झाले. आणि दिनांक 27 पासून आपण पोषक तारीख असल्यामुळे उन्हाचा चटका 26 तारखेला भेटल्यामुळे तिथेही प्रयोग करणार आहे. फक्त हाय प्रेशरचे वारे थोडे कमी होऊ द्या. तुम्ही जे केमिकल जाळणार आहात ते केमिकल दुसऱ्या गावाला किंवा 100 किलोमीटर लांब जाऊ नये, तुमच्याच गावात तो पाऊस पडावा. आणि जर तुमच्या गावात पाऊस पडला तर तुम्ही म्हणता हा प्रयोग यशस्वी झाला आहे, आणि जर खाली जाऊन पडला तर तुम्हाला काय माहीत होणार आहे. त्यामुळे वाऱ्याची तीव्रता कमी लागते, कृत्रिम पावसाचा प्रयोग यशस्वी आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.